मी सौ वर्षा आनंद गायतडक, प्रभाग क्रमांक 5 अ मधून उभी आहे. मला तुमच्या मतांची साथ हवी आहे. मला तुमच्या मतांचा जोगवा द्या. मी तुम्हाला वचन देते की मी आपल्या प्रभागाचा आणि संपूर्ण पाथर्डीचा विकासात मी अतिशय मोलवान वाटा उचलेल. आरोग्य, स्वच्छता तसेच महिलांची बेरोजगारी या सर्व गोष्टींमध्ये विशेष करून लक्ष घालील आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याचा 100% प्रयत्न करेल.
महिलांना स्वच्छतागृह.
आणि महिलांसाठी स्वच्छतागृह आणि इतर सर्व महिलांच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल.
लाडोबा ब
पूर्ण कॅमेरा फिरवा.
मला तुमच्या मतांची साथ हवी. मला तुमच्या मतांची साथ द्या आणि घड्याळांना विजयी करा. आमचे सर्व 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष या संपूर्ण घड्याळ पॅनल आमचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गट, डॉक्टर गर्जे साहेब, आमदार शिवाजीरावजी गर्जे साहेब, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गर्जे यांच्या सहकार्याने आम्हाला ही जी संधी मिळाली आहे, आम्ही यांचं सोनं करू.
घुले घुले साहेब, घुले साहेब.
तसेच आपले सर्वांचे लाडके चंद्रशेखर दादा घुले यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने ही जी संधी आम्हाला मिळाली आहे त्याचं आम्ही सोनं करून दाखवू. फक्त तुमची साथ खंबीरपणे आम्हाला द्या आणि तुमचे मत आमच्यासाठी सोन्याहूनही मोलवान आहे. आम्हाला ह्या वेळेस मदत करा.
विकासासाठी.
आम्ही तुम्हाला वचन देतो, आम्ही 100% विकास करू.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.